सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये भरघोस वाढ, तर चौथ्या महिला धोरणावर मंत्रिमंडळाचे शिक्कामोर्तब. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वयोवृद्ध राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. केंद्र सरकारच्या धर्तीवर ही वाढ द्यावी अशी कर्मचारी संघटनांची दीर्घकाळापासूनची मागणी होती. वय वर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी असलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन वीस टक्के वाढविली जाईल, तर पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष वयाच्या निवृत्तीवेतनधारकांची पंचवीस टक्के वाढ मिळेल. नव्वद ते पंच्याण्णव वर्ष दरम्यानच्या निवृत्तीवेतनधारकांना तीस टक्के वाढ दिली जाईल, तर पंच्याण्णव ते शंभर वर्ष वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना चाळीस टक्के वाढ मिळेल. तर तर वयाचे शतक पार केलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना दुप्पट पेन्शन देण्यात येणार आहे. राज्याच्या चौथ्या महिला धोरणावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले. आधीच्या बैठकीचे इतिवृत्त कायम करताना या धोरणाला अंतिम मान्यता देण्यात आली. गेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि काही मंत्र्यांनी सुचविलेल्या बाबींचा समावेश धोरणात करण्यात आला. तीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक महिला कर्मचारी असलेल्या खाजगी कंपन्यांना काही विशेष सवलती देण्यात येणार आहेत. तर महापालिका, नगरपालिकांच्या गाळ्यांमध्ये महिला बचत गटांसाठी राखीव गाळे असतील. सर्व मार्गांवर आणि प्रमुख मार्गांवर दर पंचवीस किलोमीटरवर महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारण्यात येतील. ऊसतोड कामगार महिलांना पगारी सुट्टी देण्याची तरतूद असेल. संपूर्ण महिलांद्वारा संचलित हॉटेलांना स्थानिक करात सवलत दिली जाईल.